नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाचे हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला 1 लाखाचं बक्षीस मला ऐकू. मी तर फोडणारच भेटला तर, पण हे ना थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
त्यांच्याविरुद्ध किंवा त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न करताय. बच्चू कडू साहेब, आपण हा विचार केला नाही की आपण कोणावर बोलतोय, की ज्यांच्या 3 पिढ्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी कार्यरत आहेत, शेतकऱ्याच्या हितासाठी झटत आहेत, त्यांच्यावर आपण बोलताय. आपलं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं समाजकार्यात, राजकारणात त्यांचं तेवढं त्यांचं राजकीय वय तेवढं आहे. आणि अशा माणसावर बोलताना आपण तोंड सांभाळून बोलायला पाहिजे. बाकी राहिला विषय तुम्ही दिलेल्या जाहीर केलेल्या बक्षिसाचा, की राधाकृष्ण विखे पाटलांच्या गाडीवर दगड मारला तुम्ही त्याला 1 लाख रुपये दिले. अरे त्यानंतरही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची प्रतिक्रिया काय आहे की मी बच्चू भाऊंची भेट घेईन, त्यांचा गैरसमज दूर करेन, कारण ते एक संयमी नेते आहेत, सृजनशील नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये कधीही त्यांनी वातावरण खराब होईल अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा बेताल वक्तव्य कधी चुकूनही केलेलं नाही. परंतु तुम्ही जर या भाषेत बोलत असाल तर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे कार्यकर्ते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असे आहेत की तुमची गाडी फोडून तुमच्या तोंडाला काळं फासणाऱ्याला त्यांची गरज नाही, आम्ही 2 लाख रुपयाचं बक्षीस देऊ.
तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचं दंतप्रभा दंतमंजन. दुर्मिळ अशा वनस्पतींचा उपयोग करून आयुर्वेदात प्रथमच दंतप्रभा दंतमंजन. दातांच्या मजबूतीसाठी तोडकर संजीवनीचा आविष्कार. निसर्गातल्या दुर्मिळ वनस्पतींचा चमत्कार. बाभूळ, वज्रदंती, माजूफळ, तुमरू, बकुळ, खदीर, मिसवाक अशा दुर्मिळ वनस्पतींपासून बनलेलं दंतप्रभा दंतमंजन महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध.